तर मित्रांनो, आपल्याला ह्याच्यामध्ये भेटलेला आहे बघा आता आपला फोन.
तुला काय भेटन त्याच्यात? फोनच भेटन.
आपला फोन उघडतोय मित्रांनो, तोपर्यंत तुम्हाला अजून आपल्या बॉक्समध्ये काय काय भेटले ते दाखवतो.
तोपर्यंत मी बघतो मित्रांनो, स्टे येऊन
हा, तू शांत बस दोन मिनिटं.
हेडफोन हेडफोन जरा ऐकण्यासाठी.
ते ते गिफ्ट झालं ना, पुन्हा गिफ्ट झालं ते आधी ट्रॉफी. हा, तर ही ट्रॉफी स्पेशल आम्ही इंग्लंडहून बोललेली मित्रांनो.
जरा माग माग सगळे दिसते जरा फ्रेम मध्ये.
हा हा ट्रॉफीचे पण विजेते झालेत.
हे दुसरं आता तिसऱ्या नंबरचं गिफ्ट गिफ्ट सुरू होत आहे.
आता गिफ्टची बारी, गिफ्ट.
एक एक ब्रँडेड रिअलमीचं हेडफोन देत आहोत आपण आजूबाईला. हे आमच्या कंपनीकडून तुम्हाला.
वा, धन्यवाद धन्यवाद मित्रांनो. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉगमध्ये.
आणि आज आम्ही आलो आजूभाईला मोबाईल घेण्यासाठी, कारण की मी नवीन मोबाईल घेऊ लागलो, पण माझ्याकडे एक आयफोन आहे समजा चांगल्या क्वालिटीचा. तर मी म्हणलं की नवीन फोन आपल्या आजूभाईला देऊ आणि आजूभाईचा फोन आपण वापरू. मग दोघांकडे पण चांगल्या क्वालिटीचा फोन होईल आणि आपल्या कॉन्टेंट क्रिएशनची जर्नी अजून सोपी होईल.
चला मग नवीन मोबाईल आपण बघू कोणता भेटतोय तर
तुला कोणता घ्यायचा?
आपण बघू ओप्पोचा बघू. तर चला आपण आता मोबाईल बघू एकदा. ओप्पो रेना दाखवा एकदा, बघू पसंत पडला तर घेऊन टाकू आज.
ओके बॉस, चालतंय, दाखवा.
नंबर एक
पसंत पडायला आहे, आज फक्त डायरेक्ट घ्यायचा आहे, कारण की आम्ही दोन तीन दिवसाखाली चालतो तिथं बघायला मोबाईल. मोबाईल वगैरे बघितला आणि डन पण केला, फक्त आज घ्यायला आलो.
व्हाईट कलर दाखवा.
तर फाईल झाली तर घेऊन टाकू, नसता नाही
हो, होणारच आहे बाय, सिबिल तगडं आहे.
जमतंय. तर हे बघा भैया आहेत बघा मोबाईल शॉपवाले, हे त्यांचे सगळे मोबाईलचे सॅम्पल्स. हे मोबाईलचं स्टँड पण भारी आहे मस्तपैकी. आपल्याकडे आहे का असं मोबाईलचं स्टँड?
घेऊन जा ना हे.
हेच का? खरंच घेऊन जाईल मी, फ्रीच्या वस्तू घेऊन जातो.
घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा,
खरंच भारी मस्त असं व्हिडिओ वगैरे काढायला असं ठेवायचं मस्त, आणि नंबर एक मग व्हिडिओ असे आहे खरंच आपल्याकडे काय
त्र्याण्णव सात बावीस बावीस अकरा त्र्याण्णव.
घेऊन जा. काय तुम्हाला
खरंच घेऊन जातो. ते आम्हाला फ्रीमध्ये भेटलेलं आहे मित्रांनो, आणि फ्रीच्या वस्तू आम्ही कधी सोडित नाही.
घेऊन जा, घेऊन जा. हॅलो.
तर मित्रांनो, आधी आम्ही विचार करू लागलो की काय म्हणते फायनान्सवर ना, फायनान्सवर घ्यावं, पण त्याच्यामध्ये उगा दोन तीन हजार रुपये वाया झाले तर आपल्या समजा म्हणजे ते वरचा चार्ज. तर ते मोबाईल शॉपवाले आपले मित्रच येतं आणि त्यांना म्हणलं की मग सत्तर टक्के पेमेंट आता करतो आणि बाकीचं पेमेंट एक लवकरच करून टाकतो. तर ते पण त्या गोष्टीला राजी झाले आणि मग ते डन झालं, त्यांना तीस हजार दिले. आणि आता आम्ही जायलो बघा परभणीला हे अजून.
हो तर
आणि मोबाईल पण आपला परभणीलाच आहे, तर आपण जर ते लवकर गेलो तर आपण डायरेक्ट मोबाईल पिकअप करायचा आणि आल्यावर वापस मग इथं त्यांचं जे काय प्रोसेस असेल ती करून ते आपल्याला देणार. आणि जर आपलं आपण लवकर नाही गेलो तर त्यांचा बंदा तर येणारच आहे इकडं. तर बघू चला. भाई आम्ही परभणीला आता निघालो, पण आता साडेचार वाजले, पण पावसाचं एवढं भयंकर वातावरण झालंय ना, फक्त आता जाताना भिजून ये बाई. होय अजून
अरे काय भिजत नाही काय नाही, पाऊस नाही आता.
बरं, कारण की दोन दिवस झाले मी कंटिन्यू भिजायलाच पावसामध्ये, काय नाही काय नाही. तर I hope आज पाऊस येऊ नये.
तर मित्रांनो, परभणीला आम्ही आलो तर आणि आपलं जे काय काम होतं ते सगळं काम करून घेतलं. आणि आता सध्या आपण कुठं आलो अजून?
तर आपल्याला जे मोबाईल घ्यायचा ते मोबाईल ह्या दुकानावर आहे.
नाही, दुकान नाही दाखवायचे आपल्याला, पण आता सध्या आम्ही आलो मोबाईल पिकअप करण्यासाठी आणि मोबाईल घेऊन आपण निघू मग मानवतला.
तर ह्या चला
चलो,
मोबाईल
मोबाईल मोबाईल दुकान नाही दाखवायचे,
मित्रांनो, मोबाईल तर घेतला, आता अनबॉक्सिंग करायला आपण मानवतला जाऊ.
मानवतला जाऊ. मानवतला गेला तुम्हाला मोबाईलचे अनबॉक्सिंग दाखवू, कारण की त्यांची काय तर प्रोसेस करावं लागेल, ती प्रोसेस करून देणार ते आपल्याला मोबाईल.
बघू, एक नंबर मोबाईल असेल एका.
काय तर खाऊ घाल पिझ्झा बिझ्झा मस्त पैकी.
ते मानवतला गेल्या पार्टी तो बाद में बनती है दोस्तों,
हा, मोबाईलची पार्टी द्यावाच लागेल ना मित्रांनो, आज कसं मोबाईल घेतल्यावर.
पहले मोबाईल देख लेंगे आपण. चलो.
चलो मित्रांनो, आम्ही मानवतला आलोत आणि इथं त्यांचं काय तर कस्टमर सुरू आहे, तर त्यामुळे म्हणलं मग तुम्हाला माझ्याकडे फोन दाखवा, माझ्याकडे कोणते कोणते फोन आहेत. तर आज भाई आपला मोबाईल आहे. तर सगळ्यात पहिले मित्रांनो माझ्याकडे एक वन प्लसचा फोन, दुसरा आहे एक ओप्पोचा फोन आणि तिसरा म्हणजे तुम्ही ज्याच्यामध्ये व्हिडिओ बघताय ते आयफोन थर्टीन. तर आपले तिन्ही फोन आहेत बघा.
आणि हा चौथा फोन आता वैभवला जाणार आहे रिअलमीचा.
<laughs> चौथा रिअलमीचा. आणि अजून एक फोन घेतलाय मित्रांनो आम्ही, ते कोणता आहे ओप्पो रेनोचा. पण त्याच्यामध्ये दोन डमी आहेत बरं का, खोटं खोटं सांगत नाही, हे दोन डमी येतं. ते आमचा आजीभाई हे धकीला असतं रिअल मध्येच, पण डमी येते.
पण नाही
तरी तीन मोबाईल झाले, चौथा घेऊ, पाचवा पण घेऊ, तुमचा सपोर्ट राहू द्या. हा, असं रिअल सांगायचं ना तू ह्याच्यामध्ये किंवा हे नाही दोन फेक आहेत.
नाही नाही डमी फिमी काय नाही, ओरिजिनल आहे, ओरिजिनल आहे भाय, ओरिजिनल, डुप्लिकेट वापरत नाही आपण.
<laughs>
हा
हा, ओरिजिनल भाऊ, हे बघ, सस्ती कॉपी नाही करायचा, आपला नाद नाही करायचा. नाद नाद करा पण वैभवचा कुठं, बरोबर आहे ना
मत करते काय. <laughs> नंबर एक.
मित्रांनो? आपल्या मोबाईलची प्रोसेसिंग झालेली सगळी आणि आम्ही मोबाईल आपल्या खुशी मोबाईल शॉपून घेतलेला आहे बघा. तर ते ना आम्हाला गिफ्ट पण दिलेत मोबाईल सोबत, तर ते तुम्हाला आम्ही घरी गेलो दाखवूच आणि घरी गेले आपला मोबाईल अनबॉक्स करू.
जाऊ,
चला होय अजय,
चला लवकर, आतुरता मोबाईल बघायची.
आतुरता फक्त मोबाईल अनबॉक्स करण्याची. होय अजून
हो, आतुरता मोबाईल फक्त अनबॉक्सिंग करण्याची आणि तुम्हाला ते गिफ्ट काय ते बघायची पण आतुरता राहू द्या. तर चला दाखवतो तुम्हाला गिफ्ट नंबर एक.
चला. तर मित्रांनो आम्ही घरी आलेलो आहेत बघा आणि सध्या आम्ही जेवण करून घ्यावं म्हणलं आधी. आणि आज आपल्या बाबाचा बर्थडे पण आहे, तर हॅपी बर्थडे बाबा. आजू आधी हॅपी बर्थडे म्हण.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
तर आम्ही जेवण करून घेतो आधी. आणि जेवायला आहे बघा मस्तपैकी मिसळ, हे काय आलूची भाजी, बेसन, शेव आणि चपाती. तर मस्तपैकी जेवण करून घेतो, कारण की आपल्याला पुन्हा त्याला केक पण खायचा आहे. कमी कमी खाय रे जरा.
हो.
अय कमी खाय, केक तुलाच खायचा सगळा. ह्याला काय, ह्याला फक्त फोटो पुरता, बाकी सगळा तू खाय. एकवीस वर्षाचा झाला आता आमचा बाबा.
आणि त्याला पोरगी बघायला येईल.
हा, त्याला एखादी कोणती पोरगी असले त्याला त्याची I D mention करतो, त्याला पाडून द्या नंबर बिंबर, सोयरी करू मग आपण. होय बाबा, राजीत नाही
हो ऑलवेज.
Always done. Phone ठेव ना तू आता कौरक, इथे अर्धी घंटा थांबलोत ना तुझ्यासाठी.
अरे बस काय
ए हॅपी बर्थडे म्हणायचं फोन ठेव.
ठेव.
आता मी करतो पाच मिनिटं थांब.
नाही तर मोठा आवाज कर, मोठ मोठा आवाज कर.
भूषण भैया सॉरी, पाच मिनिटांनी कॉल करता येते तुम्हाला.
नाही नाही, दादू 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 म्हणा तिकडे जायचं राहिलं ना राव.
दादू आहे काय? कुठे?
आता नवरात्र ते म्हणा काय नसतं, तुम्ही नसते घरचे काय
बाकी विषय सोडा, आधी केक कटिंग वर फोकस करा आता.
नवरात्र.
बाबाला केक खावाटायला लई.
ये ना रे, उठणार रे.
बस रे.
तू बस ना तिथं, मी इकडून थांबतो.
ए असं इथे ये ना ये.
सगळेच बसा ना, काय त्याला सगळेच या ना, जवळ या ना.
नाही नाही, हा मी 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 व्हिडिओ काढतो.
आ, तू पण ये ना. तू काय ते खुर्च्या, तू तू खुर्ची, तू खुर्ची पोझिशन.
हा मला मला दिसाय दिसायच नाही मला.
हा तुला बसं बरं आहे ना, होतंय ना?
तू का?
हा चलो.
अरे अरे थांब.
हे असंच येतो.
तर मित्रांनो इथं आता
चाकू तर तेच चतवायला तेच काय
ए
हा ते हे अरे अंगावर येईन ना त्याच्या. हा
त्याच्या जाऊ दे त्याच्या. अरे तू चिटीत नसते
एकदम इकडे आण.
चाकू याच्याकडे ना.
सर, हे चाकू तुझ्या हातात असतंय. उलटी सिस्टीम काय करायला आपण?
आणि तुला पेटी देते
हा जाळ लावायला तर मला येत लई,
हे लयच मत मत करताय.
त्याच्या बोटा पिटान पेटीची
पण ते कुठं उडत आहे?
तर मित्रांनो आता आमच्या केकची कॅन्डल जाळेलोत बघा.
उडत नसते ते. नवीन
त्याच्यानं म्हणतो मी तुला काय कामाचं नाही.
हा येत आहे का गाडी वळ झाली एक साधी. मी म्हणलंच होतं हे काय कामात नाही, काय आलंय काय माहिती. धरती येऊन फायदा नाही ह्याचा.
म्हणलं होतं राम
इकडं आण.
हम्म
पावसाळ्यात झाले.
हा अशा आजीबाई सारखा ए
काडी
पोळण रे, तसं करू नको.
काडी नको जाऊ. पळायला
नाही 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 पळालं.
ते फुकायला ना मग.
पोळालं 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 पोळालं.
याच्यात ते ए, तू कचिन बरं याच्यावर.
ए, शांत राहा.
हा ए चला आजू एकदम खतरनाक ह्याच्यामध्ये. आजूमध्ये आजूमध्ये पण आता काय राहिलं नाही मित्रांनो आपल्या.
तोंडावर फेकून दे आता.
आता ह्याच्यावर पडायले ते.
काय बी तुम्हाला साधे एक कॅन्डल जळण झाली.
अरे बदाम बदाम काजू उडाले.
ए
अरे ते शेंगदाणे
अरे ते काढे काय
का का
उडायले.
पडले ते.
थांब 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 थांब, मीच करतो काय की तिला.
काज काजू उडायले आपली त्याच्यावरची. कस काय जळण झाली ती?
ही सरदून गेली.
आजू आणि गार झाली.
आणू का दुसरी?
तुम्ही मला सांगायला लई बघा.
हा चेतली चेतली मित्रांनो.
हा इथं बसा बसा.
ए येडी थांब ना. अरे पा थांब ना, दोन दोन मिनिट थांब ना येडी.
मी अंगावर फेकी ना किरण.
ती किरण नवीन आहे बरं ती कॅन्डल.
हा हा बाबा आता थांब थांब,
काय अशी जागे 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 जा जागे जागे.
ती अशी जळी.
ए एक मिनिट थांब.
बार बार
बाबाच काम आहे आता हिला फुकून विजीनं आणि पुन्हा केक कापणं. फुक बाबा त्याला,
असंच आहे काय?
बार नाही नाही फुकायचं त्याला.
फुक ना त्याला बाबा, फुक त्याला.
Happy birthday
हा आवा अशी कशी मॅजिक.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday.
आम्ही आम्हाला म्हणलं तर मॅजिक अशी काय मॅजिक आहे ह्याच्यामध्ये?
कॅन्डलचं काय मिळेल?
डबल लाव थांब.
अरे आम्हाला ते म्हणलं मॅजिक कॅन्डल म्हण फुकल्यावर.
डबल लाव, डबल लाव ते राहू दे.
हे डबल लावतो.
अरे मॅजिक कॅन्डल मला वाटलं फुटलं, फुकल्यावर डबल डबल शेत ते काय की
डबल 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 परत.
नाही चेकत ती
नाही नाही
डबल आता ट्राय करून बघू असं रे.
डबल डबल नसते
ते केक वर घाण पडा.
अरे उलटी लावली रे तुम्ही.
ते. हे लय शहाण आहे, हुशार आहे, जिकडून पेटन कुठून
नाही रे.
आता वापस वापस ट्राय करू, ट्राय करू आपण.
बाप्पा ही ही अशी कोणती मॅजिक असती?
मॅजिक त्याला दाखव व्हिडिओ मध्ये त्याला.
ते मॅजिक कॅन्डल म्हणलं ना अजून, अशी कोणती मॅजिक आहे?
थांब जरासं खाली ते का ह्याच्यावर पडन आपल्या.
नाही पडत, नाही पडत.
खालच्या ह्याच्यात मॅजिक कॅन्डल नाही ती, आपली मेन
हा हाय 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 जरा जरा तुडके
हा
मेणबत्ती वाली.
तुडके उडाली त्याची तिडके तिडके.
डबल आता फुक बाबा. हा
मेणबत्ती वाणी ती.
नाही, नको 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 नको.
नाही नाही थांब थांब, आताच नाही आता नाही नाही आताच नाही आताच नाही.
आता फुकू दे ना आता. अरे आता काय लावून ठेवायचं काय?
थांब, ते इथं दिसायला हे
काय दिसायला इथं?
हे त्याचं ते पडायले खाली.
काय पडत नाही. थांब जरासं, हे इथं व्हायला तुडतुडे तुडतुडे. हा ही जळायली बघ आता, आता जळायली
काय होय ना हिला.
वाईल, वाईल ना.
व्हायला थांब.
अरे फुकू दे आता.
नाही रे, मॅजिक कॅन्डल नाही ती.
मॅजिक कॅन्डल नाहीच आहे ती.
आपण सगळे फुगू हा, आपण सगळे फुगू,
व्हिडिओ घेतात आता बाबा,
आता आपण सगळे फुकू. हा
आपण सगळे फुगू आता.
हा
हा, बघू सगळे चेहरे.
हा
फायली फाईल बघ.
हा फुकू द्या.
हा पेटली पेटली, डबल पेटली.
अरे ती संध्याकाळी बारा वाजता पेटती रे, तिच्या टायमिंग आहे ती संध्याकाळी बाराला हे होती.
Happy birthday to you.
गजब का धोका है भाई, गजब का धोका.
ना इंसाफी हुई.
म्हणा हा जाऊ द्या.
अरे खाऊ घाला आधी, खाऊ घाला.
Happy birthday to you, happy birthday to you Baba.
अरे ती खाऊ घाल ना, जान खाऊ घाल, खाऊ घाल लवकर.
याला म्हणते कोकोनट, म्हणजे नारळाचा केक.
आणि तोपर्यंत तिकडे काय मॅजिक होती का बघतो.
ह्याला दहा सेकंदात टाइम लागला.
ते तिकडे दोन्ही मोबाईल. चल पटकन ये, पटकन ये
थांब
काय करायचं
इकडं.
थांब थांब थांब, निघू द्या एक निघायला.
आता? नीट थांब ना, हे बघ.
फायनली आमचा एक फोटो निघाला मित्रांनो.
माझा काढतो का नाही आजच्या दिवस?
आणि आता आमचा एक हे पण आला एक फोटो काढायला. तर आमचा एक फोटो काढ भाऊ फक्त काढ.
हो ना हो.
हा तुझा फोटो निघत नाही रे, तुझा फोन काय कामात नाही.
होत नाही.
तर आमचा हे एक मित्र आलाय बघा, तर ते फोटो
चला काढू.
तुला जसा काढा तस काढ, पण चांगला काढ.
काढायला आमचा.
इथं बघ.
तसं नाही, आपल्याला इंग्लिशमध्ये काय म्हणायचं की समजा आज बाबाचा बर्थडे होता आणि आम्ही ते खूप एन्जॉय केला, तर आम्हाला खूप भारी वाटलं. समजा असं इंग्लिशमध्ये म्हणायचं आपल्याला काय म्हणायचं मग?
इंग्लिश मध्ये मी नाही म्हणत, करण नाही येते आता ते.
हे असं ज्याला येते त्याला काय ते म्हणत
अरे
करण नाही त्या
नाही.
तुला माहिती आहे इंग्लिश कोणाला
लय भाव खातात ना तुम्ही.
त्या मॅडमला बोलू बोलू करण नाही इंग्लिश
येते? मराठीत बोलतो, त्याला माहिती आहे.
नाही त्या मॅडमला.
म्हणा नाही कोणतरी म्हणा तुम्हाला येते, मी काय बारावी पास आहे भया.
प्रेमाची भाषा वेगळी असते, ती वेगळं बोलत.
हा करण म्हणते, करण हुशार आहे बघा आमच्या ग्रुपमध्ये सगळ्यात.
वैभव थांब थांब, तुला एक तुला एक व्हिडिओ टाकलाय त्या सरचा.
गोली बेटा, मस्ती नाही.
तू आधी मी जे म्हणाल ते सांग मला.
तुला येत नाही का?
नाही ना.
Today we are enjoying Baba's birthday.
बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे. हे बघ त्या सर्वांनी म्हण
तसं येत नाही काय कामाची अशी इंग्लिश येऊन.
नाही उद्या पोरं स्टेट येऊन उद्याच्याला मी पण टाकतोय ब्लॉग सुरू करतोय. स्टेट येऊन
अरे पण काय फायदा इंग्लिश आल्या माणसानं बोलता यायला पाहिजे माणसाला. इंग्लिश येते म्हणून एवढा मान नसते खायचा, आपण मला येत नाही म्हणून.
मित्रांनो इकडे तर इकडे मित्र स्टेट येऊन बस एवढं झालं.
क्रोकोडाईल अजून
स्टेट येऊन नाही नाही तुम्ही बघत राहा.
एनाकोंडा एनाकोंडा.
<laughs>
डायनासोर हत्ती.
तर मित्रांनो आता आपल्या मोबाईलची अनबॉक्सिंग करू आपण, चला. तर मित्रांनो ही आहे आपली थैली मोबाईलची आणि सगळ्यात आधी तुम्हाला आपण गिफ्ट दाखवू. तर गिफ्ट आलेले सगळ्यात पहिल्यांदी हे हेडफोन. इथे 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 इथे
नाही, ते जाते टाकायच्या वर ते बाबा.
ए अलीकडे, ए अलीकडे,
काय
ये ना ये ना इथे.
अलीकडे.
Double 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 double. तर मित्रांनो ही आहे आपली मोबाईलची थैली आणि सगळ्यात पहिले तुम्हाला मी गिफ्ट दाखवतो. गिफ्ट काय काय आले तर सगळ्यात पहिलं गिफ्ट म्हणजे हे हेडफोन्स. कसे वाटले किरण तुला हे
किरण दाखव.
ते माझ्यासाठी झालेले आहेत.
हेडफोन्स?
बघ इकडे इकडे घे.
अरे आज तू झूम टाक, थांब ना.
हे खाली काय साखळी
हाय अजून एक गिफ्ट आहे मित्रांनो ह्याच्यामध्ये, साखळी नाहीये ते म्हणजे हे वायर आहे
साखळी
केबल.
मित्रांनो,
ए गळ्यात घालायचं का?
हे काय
गळ्यामध्ये नाही घालायचे. एक मिनिट थांब, आधी आधी दाखवतो दे, दाखवतो दे ना.
सोड
तर हे एक वायर गिफ्ट आलेले मित्रांनो आपल्याला आणि ह्याचा यूज आपण त्याला चार्जिंगचे जे स्कॉड असते त्याला आपण हे लावू शकतो बघा.
हेडफोन काढून घेतलेले दिसायलेत मित्रांनो ह्याच्यातले, हलकं फुस लागायले.
हेड हेडफोन्सची अनबॉक्सिंग करतोय काय किरण तू?
नाही रे, आहे त्याच्यात
आपले दाखव हेडफोन दाखव आधी,
गेले नाजूक हाताने काढायला ना, हात पंक्चर काय रे.
हे तर मित्रांनो हे बघा आपले हेडफोन रिअलमीचे.
असे काढून पण दाखव मित्रांनो. अभि भारी वाटेल ना.
ताण नाही मित्रांनो, माझे हेडफोन खराब झाले होते.
तर मित्रांनो हे आपल्याला हेडफोन आलेले बघा गिफ्ट मध्ये आणि हे आपण आजूभाईला गिफ्ट करतोय.
वा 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 वा, धन्यवाद धन्यवाद.
काय नाही ते आजीबाईच्या म्हणजे माझ्याच आहेत मित्रांनो, ताण नाही घेऊ.
शांत शांत शांत. आणि आता वेळ आलेली आहे,
अरे हे चिटकन झालेत ना आता.
बघू दे बघू दे, माझ्यापाशी चिटकत येते.
थांब ना, सायलेंट. आता वेळ आलेली आहे आपला मोबाईल अनबॉक्स करण्याची. तर आपण फोन घेतलेला आहे ओप्पो रेनो फोर्टी, फोर्टीच ना, नाही फोर्टीन, ओप्पो रेनो fourteen
फोर्टीन
हे असं
चौदा चौदा
चौदा. हा आपलं मराठी भाषेमध्ये गावंढळ.
अरे त्याला कापावं लागत आहे.
ओप्पो रेनो चौदा.
कट करावं लागत आहे.
थांबा मित्रांनो, कटिंग करू द्या प्रॉपर.
तर काप, अरे ह्याला हे पण हे लागतंय, कटर लागतंय रे, कटर नाही का
कटर
कटर कटर तिथं होतं तिथे तिथे तिथे. थांबा थांबा मित्रांनो, वेटिंग वॉच वेट अँड watch.
थांबा थांबा, ते चालले
मित्रांनो? लगेच आपल्याला जागा कटर पण भेटायला बघा.
बघा
एवढं नशीब आमचं ह्याच्या आधी कधीच नव्हतं बघा चांगलं.
आपलं जे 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 यायले मटेरियल ते एक एक मित्रांनो अशा प्रकारे
आज जरा चांगले अनबॉक्सिंग करा रे. अरे किरण बसला की काय काय ना काय तर हेच करते का.
किरण त्याला गोल करून गळ्यात घाल. चांदीची साखळी आली म्हणा
आपल्यासाठी नाही ते तिचं गिफ्ट आहे.
नवीन आली म्हणा मोबाईल आला.
तर हे बघा मित्रांनो आपला फोनचा कवर अभि निघ ना, हा निघाला मित्रांनो.
निघे ना तुला ते
तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ह्याच्यामध्ये भेटले बघा हे काय कवर.
कवर
सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ह्याच्यामध्ये भेटलंय बघा मित्रांनो कवर, आणि कवर ते एकदम बेस्टच आहे, लय प्रीमियम प्रीमियम वाटायला बघ ना.
हा ते काय विषय नाही. प्रीमियम क्वालिटी एक नंबर आहे बघा. वाकवा मोडा काही करा, काय विषय नाही, प्रीमियम क्वालिटी.
येत मला वाटतं आताच मोडून टाकते काय की.
अबे लय पागल आहे नाही. तर मित्रांनो आपल्याला ह्याच्यामध्ये भेटलेला आहे बघा आता आपला फोन.
तुला काय भेटन त्याच्यात? फोनच भेटन.
तर काय भेटलं काय?
सायलेन्स सायलेन्स.
ते वापस ठेव, वापस ठेव. मी सांगतो,
ए नाही नाही,
नाही नाही नाही, वापस
मी सांगतो
अबे डबल डबल असते का?
वापस नाही, वापस नाही, वापस नाही.
अरे मी म्हणतो मित्रांनो, म्हणजे हा आपला ओप्पो रेनो फोर्टीन, हा तसं दाखवते फोन.
हा हा. तर मित्रांनो आता आपल्याला ह्याच्यामध्ये आपला फोन सापडलेला आहे. आपण
तू तोच लावतोस कधी पण.
अरे बाबा, हा बरं, डबल डबल.
अरे फोन त्याच्यातच होता ना. वापस
हा काय
ए डबल डबल डबल.
नाव घे त्याचं नाव.
थांब, काय म्हणू मग?
हा आपला ओप्पो रेनो फोर्टीन.
हा तसं नाही, मोबाईलचं नाव आधीच सांगितलं. एक मिनिट
अरे
तर हा आपला बेस्ट मोबाईल
जाऊ दे.
हा फोन नको म्हणू.
असं म्हणायचं. बेस्ट मोबाईल मला बेस्ट आहे ना.
हा तर मित्रांनो हा आपला सापडला फोन.
काय सायलेंट सायलेंट, गपची. हा तर जाऊ दे, आपल्याला फोन आपला सापडलेला आहे. गपची बस रे. हा तर आपण ह्याच्यावरच आता पहिल्यांदा कवर काढू. बाप रे हसायला.
वा, नंबर एक.
आणि आपण कलर घेतलेला आहे बघा, एकदम व्हाईट, एकदम भारी.
ए टाळ्या वाजव इकडे इकडे टाळ्या वाजव. वा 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 वा, एक नंबर.
ह्याला ह्याला चालू करू ना, हे त्याला चालू पण करून देत नाही.
चालू करा, चालू चालू करून दाखव.
डम्मी आलाय बघ एकदा.
डमी आलाय काय? चार्जिंग नाही काय ह्याच्यात?
थांबा, माझ्या हातात येऊ दे, होते चालू.
उघडला मित्रांनो आपला फोन.
आला आला बा, कसा आहे
बॅक बॅक साईड दाखव ना त्याची.
हा
बॅक साईड दाखव, बॅक साईड
टाका सगळीकडून दाखव ना, असं असं फिरून दाखव, थ्री
हा बॅक साईड दाखवला ना.
डिझाईन दाखव कशी आहे त्यावर.
सिक्स्टी फिरून दाखव ना मित्राला, खालून वरून सगळीकडून असं थ्री सिक्स्टी.
बॅक साईड बघ एकदम खतरनाक आहे.
प्रीमियम कवर घालून दाखव एकदा.
हा ते पुन्हा दाखवू, आधी हे तर दाखवू दे ना, ह्याच्यामध्ये काय काय ते दाखवतो आधी. आपला फोन उघडतोय मित्रांनो, तोपर्यंत तुम्हाला अजून आपल्या बॉक्समध्ये काय काय भेटलंय ते दाखवतो.
तोपर्यंत मी बघतो मित्रांनो, स्टे ट्यून.
हा तू शांत बस दोन मिनिटं. तर त्याच्या बाद आपल्याला हे एक असं काहीतरी कार्डबोर्ड भेटलेलं आहे, हे सोडून द्या. आपल्या कामाची गोष्ट म्हणजे हे चार्जर
हॅलो
मला ते काल्याच्या कीर्तनामध्येच वाटले.
किती वाटतंय बघ.
एकदम व्हॅट, हे किती हटतंय रे
मित्रांनो, हॅलो मित्रांनो, ते वॅट नंतर सांगतो आपण
हे ते काय करायचं बॅट आपल्याला.
सांग, लगेच लगेच सांगावं लागतं.
अंदाजा ऐंशी वॅट मित्रांनो, हे नीट बघून घ्या, नीट बघून घ्या.
हे मित्रांनो हे ऐंशी वॅटचं आपल्याला चार्जर भेटलेलं आहे आणि त्याच्यासोबत त्याचं केबल पण भेटलेलं आहे बघा. तर हे दोन गोष्टी आपल्याला भेटलेल्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला सर्वात मेन गोष्ट म्हणजे ही पिन भेटलेली आहे मित्रांनो, कारण की ही आपल्याला कार्ड टाकण्यासाठी लागेल बघा.
ती पिन, ह्याच्याशिवाय तर आपला मोबाईल होणारच नाही.
तर ही सगळ्यात मेन आहे आपल्यासाठी सध्याच्या स्टेपला तरी. तर हा एवढंच आपल्या बॉक्समध्ये आहे बघा. बॉक्स सगळा रिकामा झालेला आहे. तर आपण आता ह्याच्यामधलं कवर, हे मॅन्युअल एक आहे याच्यामध्ये, मॅन्युअलच म्हणते ना, काय म्हणते?
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा हे एक मॅन्युअल भेटलेलं आहे. तर हे आपल्याला काही इंग्लिश येत नाही, त्यामुळे आपण त्याला ठेवून देऊ. आणि हे कार्डबोर्ड पण ठेवून देऊ सगळं.
तर आमचा premium mobile Oppo Reno fourteen Pro.
बरं जर आपण टेक चॅनल नाही उघडलं अशी अनबॉक्सिंग म्हणले आहो.
आपल्या दोघांना लय बोलवतील बाबा होय अनबॉक्सिंग साठी नवीन लॉन्च झाल्यावर.
तर झालं का तुमचं मित्रांनो?
तर झालं बघा, बारा वाजलेत करेक्ट. आमच्या मोबाईल मध्ये तुम्ही बघत राहा लाईव्ह चॅनल आमचं वैभव आमटे.
तर मित्रांनो हे आहे आपला नवीन फोन आणि ह्याचा कॅमेरा क्वालिटी एकदा आपण बघून घेऊ.
दाखवू तुम्हाला, चला
इकडे बघ किरण, तो एक फोटो काढू आपण ह्याच्यामध्ये आणि ह्याचा लाईव्ह लाईव्ह फोटो दाखवू यांना.
हा रे थोडं कसा येतोय बघा.
वा.
वा, पहिला फोन.
पहिला फोन आणि पहिला माझाच फोटो. वा वा वा.
पण मित्रांनो, ह्याच्यामध्ये पण हे ना असे बागे डोळे केलेले आहेत बघा.
अरे फिरव ना.
थांबा थांबा मित्रांनो, नाही नाही, आता आता काढ, नीट काढ, थांब थांब थांब.
ह्याच्यामध्ये मित्रांनो हे ना असे बागे डोळे केले बघा पहिल्या फोटो मध्ये.
दाखव दाखव, नीट कर, नीट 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 नीट.
नाही, डबल चांगला चांगला.
पहिला पहिला भारी.
ते चष्मा काढला तर जरा वेगळा दिसतो, चष्मा घाल.
नाही नाही, भारी दिसतो.
नाही नाही रे, भारी दिसते, काढ.
नाही.
ते कुणीकडे बघायला हे कळत नाही, काढ.
हा, तर
हा.
मित्रांनो बघा
मित्रांनो आपला दुसरा फोटो निघालेला आहे. एक मिनिट, नाही जात अरे मी आता आलादी बसलेलो आहे.
मित्रांनो, त्याच्यावर आता थांब, पहिला मोबाईल खाली घालायलास. अरे
तर मित्रांनो आपला दुसरा फोटो निघालेला आहे आणि मी ते तुम्हाला दाखवतो.
अरे हेच पाच मिनिटाचा ब्लॉग झालाय तुला.
<laughs> हो दे हो दे, काय नाही, कट करू आपण.
ते कट कर. माझा मोबाईल कुठे मित्रांनो?
तर हा बघा मित्रांनो आपल्या फोन मधला दुसरा फोटो, दुसरा रे दुसरा.
पहिला
तर फोटो तर तुम्ही बघितला, पण त्याची व्हिडिओ क्वालिटी कशी आहे, तर त्यासाठी आपण आपल्या ब्लॉगची सुरुवात केल्यासारखा इंट्रो घेऊ.
त्याला कुठं करायला? मला वाटतं ह्याच्यातच एक ब्लॉग सुरू करू आज डायरेक्ट.
हा, तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि हा जे आपण शूट करतोय ते आपण आजूभाईच्या फोनमध्ये शूट करतोय. तर ह्याची क्वालिटी कशी आहे तुम्ही एकदा आता दाखव तुम्हाला आपल्या मेन ब्लॉगमध्ये. तर बघा,
मित्रांनो, मोबाईल कोणाचा होता? आजूभाईचा मोबाईल होता ना. ओपनिंग तर दुसऱ्यानंच केली त्याची.
हा ओपनिंग वाला आम्हीच आहे. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये.
याची वा.
आणि हा जे आपण शूट करतोय ते आपण आजूभाईच्या फोनमध्ये शूट करतोय. तर ह्याची क्वालिटी कशी आहे तुम्ही एकदा आता दाखव तुम्हाला आपल्या मेन ब्लॉगमध्ये.
भारी, एक नंबर.
क्वालिटी तू पचपच करू नको जास्त. क्वालिटी ते एकदम मित्रांनो नंबर एक आहे बघा, आणि आवाज पण एकदम स्मूथ आहे, तर बघायचं कामच नाही. आणि उद्यापासून तुम्हाला काही काही व्हिडिओ ह्याच्यामध्ये पण बघायला भेटतील.
ए
तर
झालं ना?
ए,
आपल्या डुक्कर तोंड्या
ए, ते का पाहिले, ते का पाहिले, बघ बघ बघ.
ही हे उगच आलं बरं का, हे लय व्हिडिओचा पचका केला नाही, मी लय भारी अनबॉक्सिंग ठरवली होती. जाऊ द्या, पण काय आता थांब थांब थांब, सगळ्यात मेन गोष्ट मित्रांनो ते नाही मित्रांनो, सगळ्या गोष्टी आपल्या एकदम नंबर एक झालेल्या आहेत, पण त्यांच्याकडून आपल्या सगळ्यात भारी जे गिफ्ट भेटलं म्हणजे ते म्हणजे आपलं हे लाईट कोणतं स्टँड आहे, मोबाईल ठेवायचं स्टँड.
अनबॉक्सिंग अनबॉक्सिंग तशी पण लय खूप नंबर एक झालेली आहे.
आणि हे त्यांच्या यूज मधलं ते आपल्याला दिले बघा, कारण की मला हे खूप आवडलं होतं आणि फ्रीच्या गोष्टी मी नाही म्हणत नाही, त्याच्यामुळं आणलं. मग बस झाला आपला ब्लॉग आणि आजच्यासाठी एवढंच. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला तेवढं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
नाही नाही नाही, अरे
तोपर्यंतसाठी बाय.
अरे या गोष्टी, चल या गोष्टी तुला द्यायच्या.
हे काय मंगळसूत्र घातले तो हे असं?
थांब रे, थांब ना, स्वागत आहे इकडे.
हे थांब रे, थांब. हे पण सन्मान सन्मान चिन्ह दे, सन्मान चिन्ह.
हा, सन्मान चिन्ह, सन्मान चिन्ह. आजू आजूबाईला ट्रॉफी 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 आजूबाईला आजू.
त्याच्यासाठी
तर आजच्या कार्यक्रमाचे विजेते आहेत आपल्या अजय भाई गुगले यांना एवढं
हा,
घालताना घालायचा का तोच घालतो.
आमच्याकडून. कोणती मोबाईल शॉपिंग?
ही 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 ट्रॉफी.
अभी हार घालना पहिले.
थांब ना, तू टेन्शन नको, थांब.
हा, पै अरे पहिल्यांदा हार घाल, पुन्हा ट्रॉफी आणि पुन्हा गिफ्ट असं. तर सगळ्यात पहिले हे
काले पे काला देख सकते हो आप, कितना अच्छा दिख रहा है.
ये देखो कैसे इतनी लंबी चेन कौन ला सकता है. अब आप उसके बाद उनको हम दे सकते हैं ट्रॉफी नाही, हेडफोन हेडफोन जरा ऐकण्यासाठी
आजूभाईचा सन्मान झालेला आहे मित्रांनो. हा, तर दुसरं म्हणजे आपली ट्रॉफी द्यावं लागेल पहिल्यांदा. ते ते गिफ्ट झालं ना, पुन्हा गिफ्ट झालं ते, आधी ट्रॉफी. हा, तर ही ट्रॉफी स्पेशल आम्ही इंग्लंडहून बोललेली मित्रांनो.
जरा माग मागवा सगळे जरा मध्ये हे दुसरं.
हा हा ट्रॉफीचे पण विजेते झालेत.
आता तिसऱ्या नंबरचं गिफ्ट गिफ्ट सुरू होत आहे.
आता गिफ्टची बारी, गिफ्ट
एक एक ब्रँडेड रिअलमीचं हेअरफोन देत आहोत आपण आजूबाईला, हे आमच्या कंपनीकडून तुम्हाला.
वा, धन्यवाद धन्यवाद मित्रांनो.
त्याच्यानंतर तुमचा चौथं गिफ्ट परफ्यूम बघा कसा आहे, बघा कसा कसा वास वाटला, कसा वाटला, कसा वाटला, कसा कसा आहे.
आणि अजून चौथं गिफ्ट. वाव, लक्झरियस परफ्यूम आहे मित्रांनो हे.
नंबर एक
हे स्पेशल आम्ही कुठून मागवलंय?
हे बाहेरून आले सगळं, रशियाचा माल आहे.
फॉरेन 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 दिसतंय याच्यावर.
आता सगळ्यात मेन मित्रांनो थांबा, सगळ्यात मेन राहिलंय तो म्हणजे आपला,
वाव, ओप्पोचा न्यू फोन आणि त्याला लगेच कव्हर पण लावलेले मित्रांनो
माझा मोबाईल अरे
अरे मित्रांनो त्याचं एक मेन गोष्ट राहिली, धावा धावा चार्जर मोबाईल चार्जर वेरे चार्जर
बघा. हा.
चला द्या आणि ते मोबाईल पण इकडे आणा.
तिथं ठेवा. ॲसेसरी सर्व सर्व ॲसेसरी दाखवा,
तर मित्रांनो, मित्रा मित्रांनो तुम्हाला सांगते, सॉरी. तर आजीभाई, तुम्हाला आमच्या कंपनीचा मोबाईल कसा वाटला?
कंपनीच तुम्ही काय ओप्पो कंपनीतून आले काय कंपनीचं?
ॲसेसरी दाखवा ना सगळ्या काय काय आल्या.
तुम्हाला सन्मान दिलेलं आहे ना,
तर नंबर एक अति छान मोबाईल वाटलेला आहे. नंबर एक ब्रँड क्वालिटीचा मोबाईल तुम्ही मला गिफ्ट केला.
नाव दाखवा ना आमच्या कंपनीचं मोबाईल थोडक्यात.
कंपनीचं प्रमोशन करा तुम्ही. आम्ही तुम्हाला गिफ्ट का देतोय? कारण तुम्ही आमच्या कंपनीचं प्रमोशन करा.
बरोबर, काय काय ॲसेसरी दाखवा एकदा झूम करून.
हा, तुम्ही आता ॲसेसरीज बघू शकता. सगळ्यात पहिली हे लक्झरियस परफ्यूम, त्यानंतर ही मागवलेली मेन ट्रॉफी, त्यानंतर हे तर समजा मोबाईलमध्ये झालंय, त्यानंतर हे हेडफोन्स.
जुना मोबाईल घेऊन जातात आपण. लक्झरियस.
तर एवढं सगळं आम्ही अजय सर यांना भेट दिलेलं आहे मित्रांनो.
धन्यवाद
ए
ते आपलं शुक्र अदा करायले.
धन्यवाद.
बंद कर, आपल्याला घेऊन जावं लागेल सगळं एक एक.
बघा, फोटो व्हिडिओ निघाला ना आपला, फोटो निघाला ना मित्रांनो सगळे.
व्हिडिओ शूटिंग आली.
टाकायचं त्याच्यात टाकायचं.